पाय लाव.
पाय लाव, अरे पाय लाव, पूर्ण पाय लाव. वर, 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 ग्रीप वर, ग्रीप वर, ग्रीप वर, वर, ग्रीप, ग्रीप वर. पलीकड, पलीकड, वर, वर धर, वर धर. प्रेस करून जा, प्रेस करून जा, सोडू, सोडू नको, प्रेस कर, वर धर, वर धर, वर धर, सोडू नको. दाबून धर, सोडू नको.
धर दाबून.
प्रेस कर तसं, सोडू नको.
धर दाबून.
होल्ड, होल्ड, सोडू नको बघ. सोडू नको, सोडू नको. प्रेस. सोडू नको, थांब, सोडू नको, सोडू नको, प्रेस. प्रेस.
चाळीस किलो खालील final bout, Janhavi Jadhav Pune white corner, Sakshi Patil Kolhapur blue corner.
क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय MAHARASHTRA राज्य पुणे तथा जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सांगलीद्वारा आयोजित राज्यस्तरीय शालेय ज्युदो क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचं आयोजन वारणा सांस्कृतिक हॉल सांगली इथं दिनांक बावीस ते चोवीस डिसेंबर रोजी करण्यात आला होत्या. लातूर विभागाच्या वतीनं सत्तर किलो पुढील वजन गटामध्ये अस्मिता अमोल पाटीलनं MAHARASHTRA राज्यामध्ये दुसरा क्रमांक मिळवत रौप्य पदक प्राप्त केलं. याबाबत लातूर, कोल्हापूर, सोलापूर आणि Dharashiv या जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होतोय. अस्मिता पाटीलच्या या यशाबद्दल शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव प्राध्यापक सुरेश बिराजदार, संस्थेचे अध्यक्षा सौ शैलजाताई मगर, छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक श्रीपाद कुलकर्णी, Dharashiv जिल्हा ज्युदो असोसिएशनचे अध्यक्ष नितीन काळे, सचिव प्रवीण गडदे, विभाग प्रमुख प्रताप राठोड, कैलास लांडगे, चांद शेख, क्रीडा शिक्षक राजेंद्र सोलंकार, मालाजी काळे, बीटी जाधव, सुभाष औरादे, ओम साई स्पोर्ट्स क्लब, क्रीडा क्रांती sports academy Kulhali, tigers taekwondo karate association, परिवर्तन मंच, अंधश्रद्धा निर्मूलन समिती यासह विविध संघटनांच्या वतीनं अभिनंदन करण्यात येत आहे. प्रतिनिधी सचिन बिद्री, उमरगा, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.